या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Pick and Carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. अजित पवारांचे गुणगान, भाजपाचे ॲडजस्टमेंटचं राजकारण. अजित पवारांवर विरोधी बाकांवर असताना कारवाई होते आणि ते सत्तेत आले की कारवाई मागे. बरं, हे पाहिले नाहीत. याआधी राष्ट्रवादीच्याच काही नेत्यांबाबतीत असे घडले आहे. अजित पवार प्रकरणात कोणीतरी एक चूक आहे, मग आरोप करणारे किंवा ज्यांच्यावर आरोप झाले ते किंवा कारवाई करणारे सारेच निर्दोष असतील तर मग दोषी कोण, असा प्रश्न पडणं साहजिक आहे. याचे उत्तर आपण शोधायचा प्रयत्न केला पाहिजे. लोकशाहीमध्ये तो आपल्याला अधिकार आहे. एखाद्या सामान्य व्यक्तीला जो न्याय अपेक्षित आहे तसाच तो अजित पवार यांनाही अपेक्षित आहे. अनेकदा आपण पाहतो, न्यायालयामध्ये एखाद्या खुनाच्या संदर्भात काही लोकांविरुद्ध गुन्हे दाखल होतात. पुराव्याअभावी हे आरोपी निर्दोष होतात. खून तर झालेला आहे हे नक्की, आरोपी निर्दोष, मग खून केला कोणी हा प्रश्न आपल्याला नेहमीच पडतो. न्यायालय हे उत्तर देण्यास बांधील नाही, हे तपास यंत्रणेवर ते सोडून देतात. असंच अजित पवार यांच्या बाबतीत म्हणावं का? त्यांच्याकडे इतकी मोठी संपत्ती आहे, हे जप्त केल्यानंतर रेकॉर्डवर आलं आहे. मग ही संपत्ती इतक्या दिवसांमध्ये एखादं कुटुंब कमवू शकतं का? याचं उत्तर कोणीतरी जनतेला दिलंच पाहिजे. हे उत्तर मिळवण्याचा आपल्या सर्वांचा अधिकार आहे. महाराष्ट्रामध्ये इतके मोठे सुशिक्षित लोक आहेत, वकील लोक आहेत, शोध पत्रकारिता करणारी मंडळी आहेत, समाजसेवक आहेत, त्यांनी तरी जनतेच्या भाबड्या प्रश्नाचे उत्तर मिळवून देण्यासाठी सहकार्य करायला नको का? कोणाला जमत नसेल तर अजित पवार यांनी तरी आपल्याकडे हे पैसे, ही स्थावर मालमत्ता कशा पद्धतीने जमा झाली हे सांगण्याचा प्रयत्न करावा. कदाचित लोक त्यांच्यावर विश्वासही ठेवतील, कारण न्यायालयानेच आता त्यांच्या बाजूने निकाल दिला आहे. जे तक्रारदार होते ते शांत झाले आहेत. किरीट सोमय्या यांना पत्रकारांनी प्रतिक्रिया विचारली तेव्हा त्यांची चिडचिड बरंच काही सांगून जात होती. सोमय्या यांनी आरोप केलेल्या डझनभर विरोधी गटातील लोकांनी पुढे भाजपात प्रवेश केला आणि सोमय्या यांची बोलतीच बंद केली. मध्यंतरी तर या सोमय्या यांच्या विरोधातच बदनामीची क्लिप व्हायरल झाली. हे सारं चाललंय काय, करतंय कोण? जनतेला शंका घेण्यास अनेक संधी सत्ताधारी भाजपावाले उपलब्ध करून देत आहेत. भाजपच्या बाजूने लढणाऱ्या सामान्य कार्यकर्त्यांची, समर्थकांची यात मोठी कुचंबणा होते. ॲडजस्टमेंटचं राजकारण किती खालच्या थराला गेलं आहे असा प्रश्न या निमित्ताने काँग्रेसमध्ये होतो. पूर्वी ही सारी मंडळी काँग्रेसमध्ये होती तेव्हा हेच भाजप आणि त्यांचे मित्र शिवसेना वगैरे वगैरे त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करत होते. महाराष्ट्राचा कब्जा पवार कुटुंबियांनी कसा केला आहे सांगणारे हेच आणि यांचे दिल्लीतील नेते शरद पवार यांचे गुणगान करण्यासाठी पार बारामतीतही आले होते. या सर्वातून काय खरं, कोण खरं आणि कोण खोटं असा सवाल येणार, संभ्रमाचं वातावरण निर्माण होणारच. असाच संभ्रम ईव्हीएम बाबतीतही भाजप नेत्यांच्या विधानांमुळे काही काळ मागे झाला होता. राजकीय पुढाऱ्यांनी, विशेषतः आदर्शवादाचा टेंभा मिरवणाऱ्या भाजप आणि त्यांच्या नेते मंडळींनी या सर्व मुद्द्यांचं आत्मचिंतन केलं पाहिजे. त्यांच्या चुकीच्या बोलण्यामुळे सत्य आणि असत्य यातील अंतर कमी होत. सौजन्य अविनाश कुलकर्णी, दैनिक सांज. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Pick and Carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.